वन विभागाचा विषय असा झालेला आहे, एक वन विभागाकडे आम्ही अ, तीन महिन्यापासून पिंजरा मागत होतो. आता वन विभाग जोपर्यंत मरत नाही ना तोपर्यंत पिंजरा सुद्धा देत नाही. आणि एक पिंजरा दिला होता तर त्याला दरवाजाच नव्हता, म्हणजे तो अं, निकामी होता. असं जर असलं, जोपर्यंत माणूस मरत नाही किंवा माणसं मरत नाही तोपर्यंत जर वन विभाग, मी म्हणतो ज्यांनी बिबट्या पाहिला त्या दिवशी तुम्ही जर आज म्हणजे म- आम्ही कर्जुनेचाच विषय नाही, निमगाव घाणा असेल कोणत्याही ठिकाणी जर आपण ते म्हणते प्रूफ द्या, आता प्रूफ कसं देणार? मग फोटो काढीत बसायचे का त्या बिबट्याचा? म्हणजे प्रूफ न मागता जर ज्यांनी ज्यांनी म, बिबट्या पाहिलाय अशा प्रत्येकाला जर पिंजरा दिला आणि असं जर तुम्ही इथून पुढच्या काळामध्ये जर शोध मोहीम घेतली आणि बिबट्याचा व्यवस्था केली तर हे दुर्घटना घडायच्या थांबतील का? जोपर्यंत आम्हाला शूट ॲट साईडची ऑर्डर देत नाही त्या बे- बिबट्याच्या संदर्भात तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही.